नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी राज्यातील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. शासकीय आश्रम शाळांमध्ये वाटप करण्यात येणाऱ्या दूध खरेदीमध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान पत्रकार परिषदेमध्ये थेट शासकीय कागदपत्रांच्या आधारे रोहित पवार यांनी राज्य सरकारवर 80 कोटींचा दूध खरेदी घोटाळा केल्याचा आरोप केला आहे. विशेष म्हणजे एका अज्ञात व्यक्तीने आपल्याला या सर्व खरेदी संदर्भातील फाईल्स पाठवल्याचा दावाही रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान पत्रकार परिषदेमध्ये सरकारी कागदपत्र दाखवत रोहित पवार यांनी एका अज्ञात व्यक्तीने आपल्याला 11 फाईल्स पाठवल्याचं सांगितलं आहे. ही व्यक्ती राज्य सरकारमधील असेल अशी शंकाही रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे. आपण उघड करत असलेला घोटाळा या 11 फाईल्सपैकी केवळ 2 फाईल्समधील तपशिलाच्या आधारे समोर आल्याचं रोहित पवार म्हणाले आहेत. या फाईल्समधील तपशील पडताळून पाहिल्यानंतरच घोटाळ्यासंदर्भातील दावे आपण करत असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. या फाईल्समध्ये राज्यातील 552 शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना वाटप केल्या जाणाऱ्या दुधाच्या खरेदीमध्ये सरकारने घोटाळा केल्याचं रोहित पवार म्हणाले आहेत. दरम्यान या आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना प्रत्येकी 200 मिली लिटर दूध दिलं जावं अशी अधिसूचना राज्य सरकारने जारी केली. सदर शाळांमध्ये राज्यात तब्बल 1.87 लाख विद्यार्थी शिकतात. या दूध वाटपासाठी सरकारने दूध विक्रेता कंपन्यांबरोबर करार करण्यात आला होता. या संदर्भातील कंत्राटही जाहीर केली. यापैकी पहिला करार 2018 ते 2019 झाला. नंतर थेट 2023 ते 24 रोजी दुसरा करार झाला. त्या अंतर्गत अमूल, महानंदा, आरे आणि चितळेबरोबर करार झाल्याचं या कागदपत्रांमध्ये असल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान दूध खरेदीच्या दरामध्ये फेरफार करून घोटाळा करण्यात आल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. एवढंच नाही तर 2018-19च्या करारमध्ये लाकडेवारी विद्यार्थ्यांना देण्यात आलेलं दूध 46.49 रुपये प्रति लिटर दराने खरेदी करण्यात आलं होतं. तर नव्या म्हणजे 2023-24च्या करारमध्ये अमूल कंपनीकडून सरकारने 50.75 रुपये प्रति लिटर दराने दूध खरेदी करण्याचं निश्चित केलं. याच दूध खरेदीसाठी 2023 ते 24 मध्ये राज्य सरकारने 164 कोटींची नवी निविदा जारी केली. यानुसार 200 मिली लिटरचे दुधाचे तब्बल 5 कोटी 71 लाख टेट्रा पॅक खरेदी करून वाटप करण्याचं निश्चित केलं गेलं. म्हणजेच एकीकडे दूध कंपन्या तसेच दूध उत्पादक संघ शेतकऱ्यांकडून दूध विकत घेताना प्रति लिटर केवळ 24 रुपये ते 31 रुपयांचा दर देतात. मात्र राज्य सरकारने आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना वाटप करण्यासाठी 2023-24 मध्ये तब्बल 146 रुपये प्रति लिटर दुधाने दूध खरेदी केली. आधी हा दर केवळ 50 रुपयांचा आसपास असंही रोहित पवार फाईल तपशिलाचा अहवाल देताना म्हणाले. एवढेच नाही तर पुढे बोलताना रोहित पवार यांनी आपल्या देशातील सर्वात श्रीमंत लोक म्हणजेच अंबानी, अदानींसारखे लोकही एवढं महागडं दूध खरेदी करत नसतील असं खोचक टोलाही लगावला आहे. राज्य सरकारने हा घोटाळा पुण्यातील आंबेगावमधील एका कंपनीच्या माध्यमातून केला. तसेच यासाठी कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यामधील सत्ताधारी नेत्याच्या कंपनीशी करार केला गेला असा आरोपही रोहित पवार यांनी यावेळी केला आहे. दरम्यान घाऊक बाजारामध्ये 1 लिटर दुधाचा टेट्रा पॅक 55 रुपयांना मिळतो. 200 मिली लिटरचा टेट्रा पॅक 14 रुपयांना मिळतो. त्यामुळे हा सारा खर्च पाहिल्यास 85 कोटींपेक्षाही कमी आहे. मात्र त्यासाठी सरकारने 165 कोटी खर्च केलं, म्हणजे सरकारने 80 कोटी रुपयांचा घोटाळा केला आहे असा दावाही रोहित पवार यांनी केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.